नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. मुंबई गोवा महामार्गावर कळबणी नजीक अपघात, महिला गंभीर जखमी. रोटरी क्लब ऑफ लोटेचा पदग्रहण सोहळा संपन्न. संदीप सुर्वे यांनी घेतली अध्यक्षपदाची शपथ. CS executive परीक्षेसाठी रोटरी स्कूलचे इयत्ता 12वीचे वाणिज्य शाखेतील 6 विद्यार्थी पात्र. श्री समर्थ कृपा प्रशालेचा 9वा वर्धापन दिन सोहळा उत्साहात साजरा. न्यू इंग्लिश स्कूल हेदली सवेणी विद्यालयात खोपी बीट अंतर्गत शिक्षण परिषद संपन्न. सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर कळबणी वाळंजवाडी येथे सकाळी 10च्या सुमारास अपघात झाला. या अपघातात कळबणी पिंपळवाडीतील महिला शकुंतला शिंदे वय वर्ष 70 रस्ता ओलांडत असताना दुचाकीस्वार स्वरूप शिरगावकर वय वर्ष 19 राहणार दापोली हा पुण्याहून दापोलीच्या दिशेने जात असताना वाळंजवाडी येथे अचानक त्या रस्त्यावर आल्यामुळे दुचाकीस्वाराचा दुचाकीवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाला. शकुंतला शिंदे यांच्या डाव्या हाताला आणि पायाला तसेच डोक्याला मार लागलाय. त्यांना कळबणी उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी डेरवण येथे नेण्यात आलं. बाईक स्वाराला देखील किरकोळ दुखापत झाली. या अपघाताचा अधिक तपास खेड पोलीस करत आहेत. रोटरी क्लब ऑफ लोटेचा पदग्रहण सोहळा नुकताच संपन्न झाला असून 2025-26 या वर्षासाठी अध्यक्षपदी संदीप सुर्वे, सचिवपदी आनंद कोळवणकर तर मिहीर वारणकर यांची खजिनदारपदी निवड करण्यात आली. या कार्यक्रमाला इन्स्टॉलेशन ऑफिसर म्हणून रोटरीचे डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी अमित मते तसेच रोटरीचे असिस्टंट डिस्ट्रिक्ट गव्हर्नर प्रसाद सागवेकर यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. अध्यक्षपदाची शपथ घेतल्यानंतर संदीप सुर्वे यांनी येत्या वर्षात पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी उपक्रम राबवणार, त्याचबरोबर युवा पिढीमध्ये कौशल्य विकास करणारे उपक्रम राबवणार असून औद्योगिक वसाहतीमधील कामगारांसाठी आरोग्यविषयक विविध शिबिरे घेणार असल्याचं सांगितलं. रोटरी क्लब, रोटरॅक्ट क्लब आणि इनरव्हील क्लब लोटेचे सर्व सदस्य आणि सदस्या सहकुटुंब या कार्यक्रमाला उपस्थित होते. पदग्रहण आणि शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर स्नेहभोजन झालं आणि कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
I am happy to induct Rotarian Sandeep Surve as President of Rotary Club of Lote. Congratulations.
आणि ही मानाची पिन अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ लोटे. जोरदार टाळ्या आपण वाजवूया संदीप सुर्वे सरांसाठी. खूप खूप अभिनंदन संदीप सर. त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ लोटे 2025चे नवनिर्वाचित सेक्रेटरी आहेत ते म्हणजे आनंद कोळवणकर सर. आनंद कोळवणकर सर, जोरदार टाळ्या आनंद सरांसाठी. मी आपणास विनंती करतो की आपण सपत्नीक पूनम कोळवणकर मॅडम आपण दोघांनी व्यासपीठावर यावं. मी आनंद कोळवणकर सर यांची थोडक्यात माहिती आपल्याला सांगतो. आनंद कोळवणकर सर हे मेकॅनिकल इंजिनियर आहेत. गेली 26 वर्ष ते विनती ऑर्गॅनिक्स या कंपनीमध्ये ॲज अ सिनियर मॅनेजर म्हणून काम बघतात. यांचा विशेष छंद म्हणजे शेती. हा माणूस जरी मेकॅनिकल इंजिनियर असला आणि जरी सिनियर मॅनेजर म्हणून विनती कंपनीमध्ये जरी काम करत असले तरी सुद्धा यांचं शेतीमध्ये फार इंटरेस्ट आहे. यांची स्वतःची 5 एकर केळीची बाग आहे. शेतीमध्ये विविध प्रयोग करताना उदाहरणार्थ केळीच्या फडापासून धागे तयार करणारी मशीन, टनेल फार्मिंग, जिरेनियम म्हणजे सुगंधी तेल फार्मिंग, इनऑर्गॅनिक पद्धतीने खतं तयार करणं, त्याचबरोबर नैसर्गिक पद्धतीने केळी पिकवण्यासाठी शेतावर धुराची खोली व कोल्ड चेंबर तयार केलं आहे. तसंच त्यांचे छंद म्हणजे ट्रेकिंग, गडकिल्ले भ्रमंती, वृक्ष लागवड असे अनेक छंद असणारे, तसेच अनेक फार मोठी माहिती असणारे आमचे रोटेरियन आनंद कोळवणकर सेक्रेटरी पदासाठी ह्या वर्षी त्यांना आपण इथे घेत आहे. यानंतर विनंती करूया रोटरी क्लब ऑफ लोटेचे नवनिर्वाचित खजिनदार 2025साठी मिहीर मोहन वारणकर. मिहीर वारणकर, विनंती करतो सपत्नीक आपण व्यासपीठावर यावं. त्यांची पत्नी स्वप्नाली वारणकर ट्रेजरर म्हणून यावर्षी ते कार्यभार सांभाळणार आहेत. मिहीर वारणकर यांचं शिक्षण हे केमिकल इंजिनिअरिंग झालं असून ते बाटूमधून बाटू लोणेरे येथे त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. 2008 साली त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. गेली 16 वर्ष ते एक्सेल इंडस्ट्री लोटे येथे कार्यरत होते, परंतु थोडंसं बिझनेसची आवड असल्यामुळे त्यांनी नोकरीचा राजीनामा नुकताच दिला आणि आज एक उत्तम व्यवसाय ते करत आहेत. त्यांचं स्वतःची ट्रेडिंगची कंपनी आहे, त्या ट्रेडिंग सांभाळतात. त्याचबरोबर रोटरी क्लब लोटेमध्ये त्यांनी 2015मध्ये जॉईन केलं होतं. त्याचबरोबर ZRR Konkan झोनचे ते ZRR देखील काम केलं त्यांनी डिस्ट्रिक्ट 3170चं 2018मध्ये. त्यांची पत्नी स्वरा ही देखील BCom असून आज त्या पुष्कर फर्टिलायझर्स या कंपनीमध्ये अकाउंटंट या.
The Institute of Company Secretaries of India मार्फत घेण्यात आलेल्या Chartered Secretary Executive Entrance Test परीक्षेचा निकाल जाहीर झाला. या प्रवेश परीक्षेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमधील इयत्ता 12वी वाणिज्य शाखेतील 6 विद्यार्थ्यांनी आपल्या पहिल्याच प्रयत्नात ही परीक्षा उत्तीर्ण होऊन पुढील पातळीवरील CS executive परीक्षेसाठी ते पात्र ठरले. एकूण 200 गुणांच्या घेण्यात आलेल्या या प्रवेश परीक्षेत रोटरी शाळेच्या यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये तनिष कोलगे, चिन्मयी बडत्या, किरण मौर्या, श्रेया सावंत, पियुष गुप्ता, विवेक गुप्ता यांनी आपल्या पहिल्याच प्रयत्नात उज्ज्वल यश संपादन केलं. या यशामुळे त्यांचं कौतुक होतंय. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना प्राध्यापिका रुपाली बोडस, प्राध्यापक स्वप्नील पंडित, संतोष पाटील, अक्सा पोवळणकर, तांत्रिक सहाय्यक राम शिंदे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड तालुक्यातील श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English Medium School CBSE Veral येथे दिनांक 19 जुलै 2025 रोजी संस्थेचा 9वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर सुरू केलेल्या प्ले ग्रुप नर्सरी KG या इंग्रजी माध्यमांच्या शाळेचं आज एका नामांकित प्रशालेमध्ये रूपांतर झालंय. आज या संस्थेनं यशाची एकूण 9 वर्ष पूर्ण करून 10व्या वर्षात पदार्पण केलंय. या निमित्तानं प्रशालेमध्ये सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच नव्यानं उभारण्यात आलेल्या पाळणाघराचं मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी API Jayant Gaikwad, doctor Prerna Gaikwad, Bank of India खेडचे manager Kunal Pingale, Vinay Mali, Sandeep Amburle, Ganesh Jadhav, Ashwini Khedekar, Namrata Bhosale, सर्व पालक, शिक्षक संघाचे सदस्य आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांनी संस्थेला आणि प्रशालेला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. वर्धापन दिनानिमित्त प्रशालेमध्ये इयत्ता नर्सरी ते 12वीच्या विद्यार्थ्यांच्या रंगभरण, ग्रीटिंग कार्ड बनवणे, निबंध आणि वक्तृत्व अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावलेल्या विजेत्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष सुयश पाष्टे, उपाध्यक्ष सुप्रिया पाष्टे, शाळा व्यवस्थापन समिती चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्राचार्य डॉक्टर SS Ali, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
शिक्षण विभाग पंचायत समिती खेड यांच्या विद्यमाने खोपी बीट स्तरीय शिक्षण परिषद न्यू इंग्लिश स्कूल हेदली सवेणी या विद्यालयात संपन्न झाली. यावेळी सर्वप्रथम शिक्षण विस्तार अधिकारी वरेकर साहेब, केंद्रप्रमुख राठोड सर, जाधव सर तसेच हेदली सवेणी विद्यालयाचे मुख्याध्यापक मनोज जाधव यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन आणि सरस्वती मातेच्या प्रतिमेचा पुष्पहार अर्पण करून शिक्षण परिषदेचा प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर विद्यालयातील विद्यार्थिनींनी ईशस्तवन आणि स्वागत गीतानं उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. त्यानंतर शिक्षण परिषदेचे अध्यक्ष शिक्षण विस्तार अधिकारी वरेकर साहेब यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच उपस्थित केंद्रप्रमुख राठोड सर, केंद्रप्रमुख जाधव सर आणि मुख्याध्यापक कल्पेश दळवी आणि शिक्षण परिषदेसाठी उपस्थित असणारे विविध शाळांचे मुख्याध्यापक, प्रतिनिधी स्वरूपात शिक्षक आणि शिक्षिका यांचा सन्मान करण्यात आला. शिक्षण परिषदेला विशेष उपस्थिती लाभलेले गटशिक्षण अधिकारी विजय बाईत यांचा देखील शाल श्रीफळ गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. मुख्याध्यापक मनोज जाधव यांनी शिक्षण परिषदेला उपस्थित असणाऱ्या सर्व पदाधिकारी, शिक्षक वृंद यांचे विद्यालयातर्फे स्वागत करून परिषदेला शुभेच्छा दिल्या. नवीन अभ्यासक्रम पायाभूत जीवन कौशल्य विकास या विषयावर कराळे सर यांनी मार्गदर्शन केलं. चांदिवडे मॅडम यांनी मासिक पाळी व्यवस्थापन या विषयावर मार्गदर्शन केलं, तर CRT गट या विषयावर विकी सर यांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर गटशिक्षणाधिकारी विजय बाईत यांनी विविध शासकीय योजना तसेच शालेय गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांचं विशेष योगदान असणं किती गरजेचं आहे याबाबत सखोल मार्गदर्शन केलं. शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबद्दल आपण सतर्क असणं फार महत्त्वाचं आहे हे समजावून सांगितलं. त्यानंतर शिक्षण विस्तार अधिकारी वरेकर साहेब यांनी विविध शालेय कामांचा आढावा घेत मार्गदर्शन करून शिक्षण परिषदेचा समारोप केला. सदर खोपी बीट अंतर्गत शिक्षण परिषद यशस्वी करण्यासाठी न्यू इंग्लिश स्कूल हेदली सवेणी विद्यालयाचे मुख्याध्यापक मनोज जाधव, सुरेश सरमळकर, प्रवीण गुजर, विलास गुरव, निलेश उतेकर, लिपिक संपत गुजर, शिपाई गणेश सुर्वे यांचं विशेष सहकार्य लाभलं. शिवसेना युवासेना घाणेकुंट यांच्यातर्फे भव्य over arm rubber ball cricket स्पर्धा 2025चं आयोजन 26 ते 27 जुलै 2025 या कालावधीत पीर लोटे येथे करण्यात आलंय. प्रथम पारितोषिक 22,222 आणि आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक 11,111 आणि आकर्षक चषक, तसेच मालिकावीर, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक यांना आकर्षक चषक देऊन गौरवण्यात येणार आहे.
अधिक माहितीसाठी नाना चाळके, जितेश चव्हाण, यश भोसले आणि अक्षय दिवेकर यांच्याशी संपर्क साधण्याचं आणि मोठ्या संख्येनं स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन आयोजक मेघराज आमरे यांनी केलंय. सह्याद्री शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल हेदली सवेणी या माध्यमिक विद्यालयात सामाजिक वनीकरण विभाग खेड रत्नागिरी आणि राष्ट्रीय हरित सेना उपक्रमाअंतर्गत विद्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. सर्वप्रथम सदर कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या सामाजिक वनपाल उमेश आखाडे, वनरक्षक जयश्री फुंदे, ऋषिकेश शिंदे राऊत तसेच आमडस विद्यालयाचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक चोरगे सर यांचा गुलाबपुष्प देऊन विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यानंतर विद्यालयाचे सहाय्यक शिक्षक विलास गुरव यांनी वृक्षारोपणाचं महत्त्व समजावून सांगितलं. प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या घराच्या परिसरात मोकळ्या जागेत वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्व मान्यवरांच्या आणि विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक मनोज जाधव सर, सुरेश खरमळकर, प्रवीणा गुजर, विलास गुरव, निलेश उतेकर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संपत गुजर आणि विद्यार्थ्यांचं विशेष सहकार्य लाभलं. 17 जुलै रोजी झालेल्या आंतरराष्ट्रीय न्याय दिनानिमित्त 18 जुलै रोजी सिद्धयोग विधी महाविद्यालयात दुपारी 12 ते 1:30 या वेळेत वकिलांसाठी अत्यंत आवश्यक आणि महत्त्वाच्या विषयावर खेड येथील अधिवक्ता अश्विन शाहू भोसले सर यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाच्या न्याय निर्णयाचे तालुका आणि जिल्हा कोर्टातील वकिलांसाठी काय महत्त्व आहे याचं उदाहरणासह आणि केस लॉ कसे शोधायचे याचं थेट प्रात्यक्षिक देत, तसेच अशा केसचा अभ्यास कसा करायचा यावर ज्ञानानं परिपूर्ण आणि व्यावहारिक पैलूंचा आढावा घेणारं प्रभावी सत्र ॲडव्होकेट अश्विन भोसले यांनी घेतलं. रोजच्या अभ्यासक्रमाव्यतिरिक्त व्यावहारिक प्रशिक्षण देण्यासाठी विविध प्रकल्प राबवत असून ज्ञान आणि कौशल्य याने परिपूर्ण असं वकिलीचं शिक्षण खेडमध्ये उपलब्ध करून दिल्याबद्दल आणि उत्कृष्ट वकील घडवण्यासाठी असलेली सिद्धयोग विधी महाविद्यालयाची कटिबद्धता पाहून भोसले वकिलांनी विद्यालयाच्या प्राचार्या प्रीती बोंद्रे आणि संपूर्ण शिक्षक आणि शिक्षकेतर वर्गाचं अभिनंदन केलं. पेण तालुक्यात सुरू असलेल्या महानगर गॅस कंपनीच्या गॅस पाईपलाईन टाकण्याच्या कामात अनागोंदीपणा चालू असल्यामुळे याचा परिणाम नागरिकांच्या जीवाशी खेळण्यासारखा असल्याने नागरिकांच्या जीवाला मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. आज पेण चिंचपाडा येथे अशीच गॅसमुळे मोठी आग लागल्याची घटना घडली.
पेणमधील महानगर गॅस कंपनीच्या अशा अनागोंदी कामामुळे मनसे आक्रमक झाली असून मनसेचे रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी त्वरित धाव घेऊन संबंधित गॅस कंपनी इंजिनियरला निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत चांगलंच सुनावलं. तर नगरपालिकेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांना देखील घटनास्थळी बोलावून चुकीचं काम निदर्शनास आणून दिलं.
आज पेण शहरामध्ये आरसिका जे इथे चिंचपाडा एरियामधलं जे काही एक बाजूला इमारती आहे, त्या इमारतीच्या बाजूला रस्त्याला जी काही महानगर गॅसची लाईन गेलेली आहे, त्या महानगर गॅसच्या लाईनच्या इथे सदर कंत्राटदाराचं एका पेणमधील जे कंत्राटदार आहेत त्यांचं काम सुरू असताना अचानक तिथे जे काम जेसीबीचा फावडा लागल्याने महानगर गॅसची लाईन तिथे ब्रेक झाली, पण त्याच्याने मोठी फायर झाली, मोठा आग लागली आणि त्या आग लागल्यानंतर विझवण्याकरता महानगर गॅसला बऱ्याचशा इथल्या स्थानिक नागरिकांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्वरित महानगर गॅसचा कुठलाही अधिकारी वर्ग इथे पोहोचला नाही आणि अशाने मोठी जीवितहानी टाळता टाळता राहून गेली. कारण फायर नगरपालिकेच्या तर्फे जेव्हा फायर ब्रिगेडची गाडी इथे पोहोचली तेवढ्या थोड्या वेळामध्ये फायर ब्रिगेडने त्वरित कारवाई करून त्याच्यावरती आगीवरती नियंत्रण ठेवलं. पण ह्याचं आम्हाला एकच म्हणायचं आहे की जर अशी जर मोठी एखादी आग लागते आणि आग लागल्याने आता बाजूलाच ज्या आगीचा जिथे जो भडका उडला होता तिथे बाजूलाच वाहनं पार्किंग केले, मोठी मोठी चारचाकी वाहनं उभी केली आहेत, पण ती वाहनं जर उद्या जळाली असती आणि त्या इमारतीला कुठे आग लागली असती तर एखाद्या जीवितहानी झाली असती त्याला जबाबदार कोण? नक्की नगरपालिकेचे कंत्राटदार की नक्की ही जे महानगर गॅसने जे अंधाधुंद पद्धतीने जे लाईन टाकलेले ते? त्यांचं एकच मी सांगतो की नगरपालिकेने पण याची जबाबदारी घेतली पाहिजे. अधिकारी वर्ग कुठल्याच बांधकाम विभागाचं इथे लक्ष टाकत नाही. आज सगळीकडे पेण शहरामध्ये अंधाधुंद पद्धतीने सर्वत्र रस्त्यांचं काम असंच चालू आहे, म्हणजे मनात येईल तेव्हा रस्त्याचं काम सुरू होतं, मनात येईल तेव्हा बंद राहतं आणि याच्यावरती त्वरित कारवाई करावी आम्ही ही मागणी करत आहोत.
आज इथे पाम बीच रोडला नगरपालिकेचं ट्रेंच मारण्याचं काम सुरू असताना पावसाचं एक्सेस पाणी जाण्यासाठी नगरपालिकेने संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांना ट्रेंच मारण्याचं काम सांगितलेलं होतं आणि त्याप्रमाणे इंजिनियरनी कुठून मारायचं त्याप्रमाणे सूचना दिलेल्या होत्या. रस्त्याच्या बाजूला पाईपलाईन महानगर गॅसची इथूनच पाईपलाईन गेलेली आहे. सदरचं काम चालू असताना ह्या ठिकाणी जेसीबीचं थोडासा टच होऊन पाईप थोडा लिकेज होऊन त्यातून एक छोटा इन्सिडंट गॅस जाण्याचा आणि थोडीशी आग लागण्याचा एक इन्सिडेंट इथे घडला. ताबडतोब नगरपालिकेचं फायर फायर ऑफिसर, फायरचे कर्मचारी, त्याचप्रमाणे महानगर गॅसचेही टेक्निकल स्टाफ या ठिकाणी येऊन त्यांनी आवश्यक ते वॉल तातडीने बंद केले. नगरपालिकेच्या फायर गाडीने फोम वगैरे बाकीचे प्रोसेस करून ती आग तातडीने विझवलेली आहे. याच्यामध्ये कुठलंही वित्तीय किंवा मनुष्याला नुकसान होईल अशी कोणतीही घटना घडली नाही. याबाबतचं येत्या 2 दिवसात महानगर गॅसच्या टेक्निकल टीम्सला बोलावून त्याचप्रमाणे आपले इंजिनियर यांच्याशी एकत्र सविस्तर चर्चा करून असा इन्सिडेंट भविष्यात घडणार नाही किंवा घडू नये याबाबत आवश्यक ती सर्व काळजी नगरपालिका आणि महानगर गॅस हे आम्ही संयुक्तपणे घेऊ आणि असा प्रकार भविष्यात घडणार नाही याची निश्चितपणे यापुढे काळजी घेऊ.
याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.